उन्हाळा चालू होत आहे तर सगळ्यांची अशी उन्हाळ काम करायची गडबड सुरू झालेली असेल. उन्हाळ कामातील पहिला पदार्थ तर सोपा आणि साध्या पद्धतीचा आहे. चला तर स्टार्ट करूया. बघा, कमी गॅस गॅस बंद जरी असेल तर पापड कुरकुरीत तळला जातोय. एवढ्या प्रमाणात पातळ पापड आपला तयार होतोय. Welcome back to my channel Sarika's recipe मध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. आपण आज बनवणार आहोत ते म्हणजे अगदीच टेस्टी टेस्टी असे पोह्याचे पापड. तर पोह्याचे पापड बऱ्याच जणांचा काय प्रॉब्लेम होतो की पोह्याचे पापड करताना पीठ कसं हटायचं किंवा हटल्यानंतर ते कसं मळून घ्यायचं किंवा ते पोह्याचे पापड जे आहे ते मधून मधून चिरतात, तर ते चिरू नये म्हणून आज आपण एक वेगळी पद्धत वापरलेली आहे. तसे पापड खाऊन बघा, तुम्हाला खूप छान लागतील टेस्टलाही. आणि सगळ्यात पहिलं पापड कुठेही चिरणार नाही, एकदम छान असा पापड जसा की तसा पापड तयार होतो. तर ह्याच्यासाठी काय काय करायचंय ते व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू पहा, म्हणजे छान असे तुम्हाला व्हिडिओ पाहून पापड बनवता येतील. चला तर बघा, एवढ्याशा पापड हा आहे टाकलेला, तो डबल पापड होतोय. असा मस्त असा खुसखुशीत कुरकुरीत असा पापड कसा बनवायचा ते पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. बघा आवाज येतोय का, एवढा कुरकुरीत एकदम मस्त असा आपला पापड तयार होतात. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा आणि व्हिडिओ म्हणजे तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मित्रमैत्रिणींना माझ्या चॅनलची लिंक नक्की शेअर करा. चला तर व्हिडिओला वेळ न घालवता व्हिडिओ स्टार्ट करूया. चला तर आपली कढई जी आहे ती गरम झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आता सगळे पदार्थ टाकून घेऊया. चला तर पोह्याचे पापड बनवतोय, त्यासाठी बघा आपण सगळ्यात पहिलं गॅस चालू करून घेतलाय. त्याच्यामध्ये जिरं टाकायचंय एक चम्मच, ओवा अर्धा चम्मच टाकून चांगलं भाजून घ्यायचं आहे. छान असं हे भाजायचंय म्हणजे आपल्याला ह्याची छान पेस्ट करता येईल.
चला तर दोन मिनिटं झालेत बघा, ओवा आणि जिरा भाजला गेला. मी एका ताटामध्ये काढून घेते. त्याचबरोबर हे आपण घेतलेले पोहे जे आहेत ते गरम करून घ्यायच्यात, स्वच्छ करून गरम करून घ्यायचे आहेत पोहे. जास्ती गरम नाही, फक्त आपल्याला असे कुरकुरीत व्हावेत. जसं की मिक्सरला बारीक करायचं म्हटलं तर पटकन बारीक व्हावेत, त्याप्रमाणे आपल्याला हे कुरकुरीत असे करून घ्यायचे आहेत. आपल्या पोह्याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही. थोडे सॉफ्ट आहेत ते थोडे कडक होऊ द्यायच्यात, म्हणजे मिक्सरला पटकन बारीक होतात ते. चला तर आपले पोहे छान असे गरम करून झाले बघा, मी एका कपड्यावरती काढून घेते. त्याचबरोबर आपण ही उडदाची डाळ घेतलेली आहे तीही थोडीशी गरम करून घ्यायची, म्हणजे पटकन आपल्याला बारीक करता येईल. आता हे थंड झालेलं आहे, मी हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घेणार आहे. त्याची मी पेस्ट करून घेते. तुम्हाला असेच घालायचे असतील तर तुम्ही असेही घालू शकता, पण मी थोडीशी पेस्ट करून यूज करणार आहे. तीळ जे आहेत ते आपल्याला भाजून घ्यायची गरज नाही. हे पहा, आपली डाळ पण छान अशी भाजून झाली, मी काढून घेते. आणि आता आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे. हे बघा, एक पातेलं घेतलंय, त्याच्यामध्ये मी साधारण मोठ्या दोन वाट्या भरून पाणी ओतणार आहे. दोन वाट्या, आणि ही एक तिसरी वाटी आहे. ही वाटी एक्स्ट्रा पाणी मी ओतलेलं आहे. आपल्याला दोन वाट्या पाणी लागणार आहे, तरी पण मी एक वाटी एक्स्ट्रा ओतून ठेवलंय, जेणेकरून आपल्याला इमर्जन्सी लागलं तर गरम पाणी असावं, त्यासाठी एक वाटी मी ओतून ठेवलेली आहे. सगळ्यात पहिलं मी हे जिरा आणि ओवा बारीक काढून घेते.
हे करून घेते.
ओवा आणि जिऱ्याची झालेली पेस्ट. त्याचबरोबर आपण जे पोहे घेतले होते हे पोहे आता आपण बारीक करून घ्यायच्यात. हे बघा, पोहे जास्ती आहेत त्याच्यामुळे मी दोन ह्याच्यामध्ये आपले पोहे बारीक करून घेणार आहे. मी कपडा टाकलेला आहे पोहे भाजून घेतले त्यावेळेस, कारण त्याला खालून घाम सुटू नये आणि पोहे नरम पडू नयेत म्हणून कपडा टाकलाय आणि त्याच्यावरती पोहे ओतलेले आहेत गरम. हे बघा, पोहे छान असे बारीक करून झालेत. मी जी वाटी आहे तीच वाटी परत घेते बघा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चाळणीने चाळूनही पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चाळणीने चाळून घेऊ शकता. जर आवश्यकता नसेल तर नाही घेतलं तरीही चालेल.
तुम्ही छोट्या भांड्यामध्ये मिक्सरच्या बारीक केलं तर झटपट असे बारीक होतात. त्याला काही अट नाही, चालू बंद चालू बंद वरती करावं असं काहीही नाही. तुम्ही डायरेक्ट मिक्सरला हे बारीक करून घेऊ शकता. बघा एवढ्या प्रमाणात बारीक पिठी झालेली आहे माझ्या ह्याची. तर आपण ही जी डाळ घेतली होती बघा डाळ पण थंड झाली. ही डाळ पण आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. उडदाची डाळ पोह्याच्या पापडामध्ये टाकल्यानंतर खायला एक पापड उडदाची पाप उडदाची डाळ पोह्याच्या पापडामध्ये घातल्यानंतर खायलाही छान लागतात आणि चिकटपणा येतो थोडासा, त्याच्यामुळे पापड अगदी सोपे जातात बनवायला. तर हेही आपलं बारीक करून झालेलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमची डाळ व्यवस्थित बारीक झाली नाही तर तुम्ही डाळ चाळून घ्या, कारण डाळीचे जर तुकडे राहिले तर आपला पापड बनवताना ते पा तो पापड चिरला जातो. तर तुम्ही जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही डाळ चाळून घ्या. हे बघा एवढी बारीक झालेली आहे माझी डाळ पण, त्याच्यामुळे मी अशीच पद्धतीने टाकून घेणार आहे. हे जे आहे ते बरोबर एक वाटी आपलं पीठ झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एक वाटी आपलं बरोबर पीठ झालंय. तर ह्याच्यासाठी आपल्याला दीड ते दोन वाट्या पाणी लागणार आहे. आपण तीन वाटी. तर सगळ्यात पहिलं बघा पाणी गरम झालंय, मी त्यातलं एक वाटी जे पाणी आहे ही अर्धी वाटी निघली ती, आणि आणखी अर्धी वाटी जी आहे ते पाणी काढून घेते. जर गरज पडली आपल्याला तर ते पाणी त्याच्यामध्ये नंतर यूज करायचं आहे. हे बघा ह्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे तो म्हणजे पापड पापड खार आहे दोन चम्मच, पांढरे तीळ घेतलेले आहेत ते टाकायचे, ऑप्शनल आहे तीळ. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचंय. पापड खार हा खारट असतो त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाका टाकताना. चला पाणी छान असं उकळलेलं आहे. आता जो आपण ही पेस्ट केलेली आहे जिरा आणि ओव्याची ती टाकून घेते. छान असं उकळलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा एवढ्या पद्धतीने. आता मी गॅसची फ्लेम जी आहे ती कमी करून घेणार आहे आणि हे जे पीठ आहे ते थोडं थोडं करून टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं करून आपल्याला पीठ हटवून घ्यायचंय. हे बघा गाठी न होता पीठ असं छान असं हटून घ्यायचंय आपल्याला. हे थोडं असल्यानंतर जास्ती जोर लागत नाही, पण एकदम जर केलं तर जोर देऊन हटून घ्यायचंय. हे बघा मी गॅसची फ्लेम अगदी कमी करून घेते आता आणि एक दोन मिनिटं ह्याला वाफ काढून घेणार आहे.
ह्याच्यावरती जे आहे ते आपल्याला झाकण ठेवून थोडस वरून गरम पाणी टाकून घ्यायचंय आणि छान अशी वाफ बसू द्यायची. चला तर एक दोन मिनिटं झालेत, आता आपण खोलून पाहूया. यातलं वरचं पाणी जे आहे ते आतमध्ये पडू द्यायचं नाही. छान असं आपलं पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. आता बघा थोडस मी हाताला पाणी लावून घेतलंय आणि पीठ चेक करून घेते. बघा हाताला चिकटत नाही, ह्याचा अर्थ आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे. आता आपण हे पीठ चा गॅस जो आहे तो बंद करून द्यायचा आहे आणि आपण आता पापड करायला घेणार आहोत. कढईत पातेल्यात कशात हे पीठ हटू शकता, थोडं थोडं करून हे पीठ मळून घ्यायचंय आणि हटून घ्यायचं आहे. चला तर मी आता गॅस बंद केलाय, आपण लगेच पापड करायला घेऊया. हे बघा छान असं पापडचं पीठ तयार झालेलं आहे आहे ते तयार करून झालेलं आहे. त्यानंतर मी पापडची मशीन घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने जी मशीन असते ती घ्या, किंवा तुम्हाला जर पोळपाटावरती करायचे असेल तर पोळपाटावरती करू शकता. लावण्यासाठी थोडंसं तेल घेतलंय, आवश्यकता असली तरच तेल लावायचं आहे. आणि हा जो आहे ही जी आहे मी तेलाची कॅरी बॅग कट करून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला तेल लावण्याची सारखी गरज पडत नाही. हे बघा अशा पद्धतीने ठेवण्यासाठी मी तेलाची बॅग कट करून घेतली. छोटे छोटे आपल्याला पापड बनवायचे आहेत त्यासाठी. चला तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आपलं जे पीठ तयार केलेलं आहे ते घेऊया.
बघा, त्याच्यासाठी एक कॅरी बॅग घेतली.
स्वच्छ अशी कॅरी बॅग घ्यायची आणि हे पीठ ह्या कॅरी बॅग मध्ये भरून घ्यायचं आहे. हे जे सर्व पीठ आहे ते चम्मचच्या साहाय्याने काढून घ्यायचंय. ह्याची महत्वाची टीप आहे ती म्हणजे आपल्याला पापड बनवताना थोडं थोडंसंच अशा पद्धतीने हटून घ्यायचे आणि पापड बनवून घ्यायचे आहे. ते काढून घेतले. बघा कॅरी बॅग मध्ये अशा पद्धतीने हे पीठ चांगलं मळून घ्यायचे. जर भाजत असेल तर वरून कपडा घेतला तरीही चालेल. सर्व पीठ असं एकजीव करून घ्यायचंय. बघा अशा पद्धतीने आपलं पीठ झालं पाहिजे. हे बघा अजून आपल्याला थोडंसं चुरून घ्यायचंय, थोडंसं असं जाडसर वाटतंय तर एकजीव होऊ द्यायचंय.
चला, आपलं पीठ चुरून झालेलं आहे. मी आता थोडंसं हाताला तेल लावते आणि ह्याचे जे आहे ते गोळे गरम गरम असतानाच गोळे करून घ्यायचे आहेत आणि राहिलेलं जे आहे ते बॅटर तसंच ठेवून द्यायचंय कागदामध्ये. लागल तसं चुरून करायचे आहेत गोळे आपल्याला. ती मोठी साईज झाली होती, तर आपण पापड बनवणार आहोत छोट्या छोट्या साईजचे, जेणेकरून ते फुलल्यानंतर खूप मोठे होतात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये तिखट पण टाकू शकता किंवा हिरव्या मिरची. पण असेच पापड जर बनवले तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच खाऊ शकतात. करून घेतल्या, जास्ती गोळ्या न करता थोड्या थोड्याशा गोळ्या करून घ्यायच्या आणि आपले पापड तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, ही जी आहे पिशवी ती तेलाची आहे, त्याच्यामुळे ह्याला तेल ऑलरेडी होतं, तर मी तेल काही लावणार नाही. असा गोळा ठेवून हे फक्त आपल्याला प्रेस करून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हवा तेवढा जाड पातळ असा पापड लाटून घ्यायचा आहे. पापडाचा कलर किती छान दिसतोय बघा. मी एक साईडला साडी घेतलेली आहे, त्या साडीवरती मी पापड टाकून घेणार आहे. दोनच हे दाबून घ्यायचे म्हणजे गोल असे छान पातळ पापड तयार होतात. टाकताना व्यवस्थित टाकायचा आहे पापड. एकसारख्या आकाराचा हवा असेल तर एकसारख्या घ्या करून तुम्ही गोळ्या. चला तर अशा पद्धतीने मी सर्व पापड करून घेणार आहे. एवढ्या साईजमध्ये किंवा कमी जास्ती मीडियम अशा साईजमध्ये हे एका वाटीमध्ये तीस पापड झालेले आहेत. थोडेसे जाडसर असे पापड लाटून घ्यायचे आहेत. बघा, खूप सुंदर असे गोल शेपमध्ये आपले मशीनने पापड तयार होतात. चला तर ह्याला असंच फॅन खाली एक दिवस वाळत ठेवायचे आणि नंतर एक दिवस उन्हामध्ये ठेवून द्यायचं आहे. हाय गाईज, बघा आपले पापड करून तयार झालेले आहेत. पापड छान असे वाळलेले आहेत. चला तर आपले जे उडदाचे आणि पोह्याचे पापड आहेत ते छान असे तयार झालेत, वाळलेले आहेत. मी छान दोन दिवस वाळवून घेतल्यात. आणि बघा एक कढई घेतली, कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय. तर तुम्हाला सगळ्यात पहिलं मी दाखवणार आहे ते म्हणजे पापड कसे झाले ते पहा. आता तेल तापलंय की नाही एकदा चेक करूया. तर तेल जास्ती तापलेलं नाही, थोडंसं तेल कडक तापू द्यायचंय.
तेल जे आहे ते कडकडीत तापू द्यायचे आणि मग आपल्याला पापड तळायच्यात, म्हणजे पापड छान असे फुलतात. बघा, आपण कलर येण्यासाठी कोणताही कलर वगैरे वापरलेला नाही, तर जिरं आणि ओवा टाकलेला आहे, त्याच्यामुळे असा आपला कलर आलेला आहे लालसर. हे पापड उडद उडदाचे पापड खाल्ल्यासारखी ही टेस्ट देते आणि पोह्याचे खुसखुशीत असे पापड तयार होतात. चला तर थोडासा तुकडा टाकून बघूया आपण, एक पापडच तळून पाहूया, बघूया कसा तळतो जातोय तो. हे बघा, छान असा आपला पापड थोडा जरी टाकला तर छान असा आपला पापड फुलला गेलेला आहे. आणि कलर वगैरे तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे. हे बघा, कलर पण खूप छान आलाय. असंच थोडस तेल आणखी थोडस तापू द्या, म्हणजे छान असा पापड एकदम फुलले जातात. बघा, असं करून तळायचा आहे पापड, कंटिन्यू हलवत राहायचा म्हणजे छान असा फुलला जातो, नाहीतर तो वाटीसारखा तयार होऊन येतो. बघा, हा एवढ्या साईजचा पापड आहे, तळल्यानंतर तो डबल होतोय. बघा, सुंदर असा आपला पापड तळून झालेला आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा, आवाज येत असेल, बिगर तेलाचा मस्त असा कुरकुरीत पापड आपला तयार झालेला आहे. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि छान छान असे व्हिडिओ पाहता येतील. तर सुंदर असा आपला पोहा आणि उडदाचा पापड तयार झालेला आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.